नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटेसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो जळगाव, अकोला, नागपूर. तर मित्रांनो, अकोल्याच्या काही परिसरामध्ये आपल्याला दक्षिणेच्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळेल. तसं वाशिमच्या पूर्ण परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपार ते संध्याकाळपर्यंत. चिखली, लोणार या भागात देखील मित्रांनो आज दुपारी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जालनाच्या पूर्व परिसरामध्ये मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज दुपार आहे. तसं मित्रांनो वाशिमच्या उत्तर भागामध्ये देखील आपल्याला आज जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळेल. कारंजामध्ये पण देखील मित्रांनो आज जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. यवतमाळच्या काही भागामध्ये आपल्याला पूर्वीच्या भागामध्ये जोरदार ते कुठे ढगफुटीसह पाऊस पण बघायला मिळू शकतो. अरवी, अमरावती, वर्धा या भागात मित्रांनो तुरळक भागामध्ये आपल्याला जोरदार ते कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आज दुपारपर्यंत आहे. पंढरकावडामध्ये आपल्याला मित्रांनो जोरदार ते अतिवृष्टीसह पाऊस पण देखील बघायला मिळू शकतो. वाटकी पुणेमध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो, जोर आहे पावसाचा खूप. रुईमध्ये पण आपल्याला जोरदार अति जोरदार पाऊस बघायला मिळेल दुपारपर्यंत. तसं मित्रांनो शेगावच्या परिसरात जर बघितलं, शेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. जळगावच्या भागात देखील मित्रांनो हलका ते रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाचोरा, सिल्लोडमध्ये मित्रांनो कुठे जोरदार कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. माहोरामध्ये देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो. तसं मित्रांनो इकडे बघितलं उत्तर महाराष्ट्रात नंदुरबारच्या पश्चिमेच्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नवापूर ह्या भागामध्ये, शिरपूरच्या भागामध्ये मित्रांनो कुठे जोरदार ते कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. साक्री, धुळे ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम सरी बघायला मिळू शकतात. तसं मित्रांनो नाशिकच्या भागात जर बघितलं, नाशिकच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला वारे बघायला मिळतील, हलका ते रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. इगतपुरीच्या भागात काही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दुपारपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकते मित्रांनो. तसं मित्रांनो पालघर, मुंबई, पुणे या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता दुपारपर्यंत आहे. साताऱ्याच्या पूर्व परिसरामध्ये मित्रांनो जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. रत्नागिरीच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला जोरदार ते कुठे हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तसं मित्रांनो सांगलीच्या आसपासच्या पूर्ण परिसरामध्ये बघितलं सांगलीमध्ये तर आपल्याला रिमझिम ते कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दुपारपर्यंत आहे. तर मित्रांनो सोलापूरच्या भागात जर बघितलं तर सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम तर कुठे वारे बघायला मिळतील. पंढरपूरच्या भागात देखील मित्रांनो हलक्या सरी आहे. तुळजापूरमध्ये, बार्शी ह्या देखील मित्रांनो ह्या भागात आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो हा होता दुपारचा हवामान अपडेट. तर आता बघून घेऊ आपण संध्याकाळचा हवामान अपडेट.
तर मित्रांनो, संध्याकाळच्या हवामानामध्ये मोठा बदल झालेला दिसत आहे. जळगावच्या उत्तर भागामध्ये मित्रांनो, अकोला जळगावच्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे. तसंच जळगावच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला जोरदार सरी बघायला मिळू शकतात मित्रांनो. यावल, सावदा, चोपडा, जामनेर, एरंडोलचा पूर्व परिसर ह्या भागात मित्रांनो जोरदार, फैजपूर, जानोरी, उदळी, रावेर, भुसावल ह्या भागात मित्रांनो जोरदार ते कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळी आहे. तसं मित्रांनो इकडं बघितलं मलकापूरच्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळी आहे. मोताळा, बुलढाणा, चिखली, माहोरा, मेकर या भागात आपल्याला जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळी आहे. छोटूसे अपडेट होते मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.